तुम्ही कधी या पद्धतीने उपासासाठी मसाला शेंगदाणे घरी बनवलेत का? ते म्हणजे कसे, चला सांगते. आणि अगदी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी काय करायचं, जाडे शेंगदाणे 2-3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून कुकरला याच्या 3-4 शिट्ट्या करायच्या आणि कुकर पूर्णतः थंड झाल्यानंतर हा डब्बा बाहेर काढून घ्यायचा. चाळणीच्या मदतीने या शेंगदाण्याचं पाणी पूर्णतः निथरून घ्यायचं. जर खालचं पाणी परत वरती येत असेल तर या चाळणीखाली एक दुसरा डब्बा ठेवायचा आणि त्यावरती ही चाळणी ठेवायची. या पद्धतीने ठेवलं तर पाणी पूर्णतः या शेंगदाण्यातून कमी व्हायला लागेल आणि शेंगदाणे पण लवकर सुकतील. थोडेफार थंड झाले की मग एका कढईत तेल घालायचं आणि त्या गरम तेलात आवडीप्रमाणे जिरे घालायचे, उकडलेले शेंगदाणे घालायचे आणि त्यात चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट, धना पावडर आणि आमचूर पावडर घालायला अजिबात विसरायचं नाही आणि सर्व एकत्र मिक्स करायचं. राहिलेले शेंगदाणे यात घालून ते पण एकत्र मिक्स करायचे. तुम्ही जर खात असाल तर यात बारीक चिरून कोथिंबीरसुद्धा घालू शकतात. आमच्या इथं कोथिंबीर खातात म्हणून मी बारीक चिरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि 2-3 मिनटं अजून चांगला मसाला परतून घेतला. मग काय, तयार झाले हे आपले उपासाचे मसाला शेंगदाणे. रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून.